नगरसेवक चषक दोन हजार चोवीस भव्य फायबर बॉल डे क्रिकेट स्पर्धेचा आजचा फायनल. तर माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या हस्ते झाले बक्षीस वितरण. विविध मान्यवर होते उपस्थित. कोणता संघ ठरला मानकरी? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय महाराज, जय संविधान. न्यूज एन एम पी आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती बागवानमळा या ठिकाणाहून क्रिकेट जगातली. प्रेक्षकांनो, आज संगमनेरमध्ये क्रिकेट प्रेमींचा भव्य असा नगरसेवक चषक दोन हजार चोवीसचा फायबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे आणि हा वितरण सोहळा नाशिक पदवीधरचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या हस्ते पार पडलेला आहे. या क्रिकेट स्पर्धेचे आयोजक होते आरिफभाई देशमुख friend circle Sangamner, I C C sport club Sangamner व मंत्री फाउंडेशन संगमनेर. तर या पारितोषिक वितरण सोहळ्यात माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य निसार शेख उर्फ एन जी शेठ, त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष आरिफ देशमुख, माजी नगरसेवक रिजवान मंत्रीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर मोलाचे सहकार्य मोहसिन रशीद शेख, मुजीब खान उर्फ लालाबाई, वसीम काजी, फारुख शेख उर्फ मुन्नाबाई यांचे लाभले आहेत. तर या खेळाला प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये व सन्मान चिन्ह शेख शोएब लियाकत गोल्डन टोमॅटो सप्लायर्स, तर द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रोख रक्कम व सन्मान चिन्ह सकब कारडील जहीर देशमुख व वसीम काजी यांच्याकडून मिळाले. तर तृतीय पारितोषिक पंधरा हजार रोख रक्कम व सन्मान चिन्ह युनिक प्रॉपर्टी, चौथे पारितोषिक अकरा हजार व सन्मान चिन्ह युनिक प्रॉपर्टी यांचे सहकार्य लाभले आहे. तर या नगरसेवक चषक क्रिकेट स्पर्धेला यश मिळवण्यासाठी खरे परिश्रम घेतले ते आबिद काझी, नूर मोहम्मद शेख, अर्शद शेख, शोएब शेख, एजाज सय्यद आदींनी. सदरचा खेळ हा सोळा संघाचा खेळ होता. या सोळापैकी चार संघ विजेते म्हणून घोषित झाले आहे, ज्यामध्ये प्लेअर ऑफ the tournament पटकावला तो सात गाझी एलिवन याने, तर man of the final match पटकावला असा जावेद आयकॉन याने, तर बेस्ट बॉलर हा हुझेफा आयकॉन याने मिळवला आहे. तर बेस्ट बॅट्समन नयाब I C C याने पटकावला आहे. तर सोळा संघापैकी चार विजेते पुढील प्रमाणे आहेत. नगरसेवक चषक दोन हजार चोवीसचे चौथे पारितोषिक व रोख रक्कम अकरा हजार रुपये विजेता आहे I C C sport club Sangamner. तर तृतीय पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार रुपये विजेता आहे गाझी एलेवन स्पोर्ट संगमनेर. तर तृतीय पारितोषिक व रोख रक्कम एकवीस हजार रुपये खोंकार स्पोर्ट संगमनेर याने मिळवला आहे. तर पहिले व दमदार प्रथम पारितोषिक व रोख रक्कम एकतीस हजार रुपये याचे मानकरी ठरले आहे ते आहेत आयकॉन स्पोर्ट्स संगमनेर. जिंकलेल्या व हरलेल्या सर्व संघाचे शेवटी स्वागत सत्कार करण्यात आला असून त्यांच्या पुढील वाटचालीस मान्यवरांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी न्यूज एन एम पीशी बोलताना काय मत व्यक्त केलं आहे, बघूया सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज संगमनेर शहरामध्ये मंत्री foundation, I C C group आणि हरिभाई फ्रेंड सर्कल यांनी नगरसेवक चषक दोन हजार चोवीस फायबर बॉल डे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं. अतिशय रोमहर्षक अशा स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि खूप चांगलं भव्य पारितोषिकही दिले होते. पहिलं पारितोषिक एकतीस हजार शेख शोयब यांनी दिलं, दुसरं पारितोषिक एकवीस हजार सकब कार डीलर, तिसरं पारितोषिक पंधरा हजारचं युनिटी प्रॉपर्टीज आणि चौथं पारितोषिक अकरा हजारचं युनिक प्रॉपर्टीज यांनी दिलं आहे. खरं तर मला या सर्व इथे आमचे मित्र आरिफभाई आहेत, त्याचप्रमाणे मंत्री आपले रिजवानभाई आहेत, सर्वच आता मान्यवर निसारभाई आहेत, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि निसारभाईसुद्धा इथे आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनी मोठं सहकार्य या सगळ्या स्पर्धेंना केलं आहे. मी या सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो. खूप छान खेळ मलाही आवडला. थोडा मी पाहिलं दोन तीन ओव्हर, खूपच मुलांची खूप चांगली तयारी आहे. खरं तर आपल्या मुलांना संधी मिळाली तर निश्चितपणाने ते राज्यात आणि भारतातही मोठं नाव त्या ठिकाणी मिळवतील. आता आपलं स्टेडियमही सत्यजित तांबे यांच्या प्रयत्नातून छान स्टेडियम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आता लवकरच आपण नेट प्रॅक्टिसची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात करणार. जी मुलं चांगली आहेत, गुणवान मुलं आहेत, त्यांना क्रिकेटमध्ये चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग देऊन त्यांना आता I P L आणि खूप मोठ्या संधी निर्माण झाल्या त्या आपल्या शहरातील युवकांना त्या ठिकाणी मिळावं त्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
सदरची माहिती मिळताच पंचायत समितीचे बी डी ओ नागणे साहेब यांनी संगमनेर तालुक्यातील बोटा गावात उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्ते शिवाजी तळपे यांची भेट घेत सर्व मागण्या मान्य करत कारवाई करण्याचे आश्वासन देऊन उपोषण सोडविण्यात आले आहे. बघूया त्या संदर्भातली चित्रफीत.
क्रिकेट क्लब जो आपला आहे, स्टेट क्रिकेट क्लब, त्यांच्याही आपले प्रयत्न चालू आहे की त्यांच्या माध्यमातून इथे काही ॲक्टिव्हिटीज व्हाव्यात आणि जेणेकरून आपल्या तरुणांना जे गुणी तर खेळाडू आहेत त्यांना पुढचं संधी उपलब्ध व्हावी यासाठी आपला जो क्रिकेट क्लबचं असोसिएशन आहे हे सत्यजित तांबे या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आपले सर्वांचे नेते नामदार बाळासाहेब थोरात यांचंही मोठं मार्गदर्शन आणि त्यांचंही मोठं सहकार्य आपल्या सर्व या सर्व उपक्रमांना निश्चितपणाने आहे. मी पुन्हा एकदा आरिफभाई, रिजवानभाई, निसारभाई आणि सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन संपवतो. धन्यवाद.
Man of the final match हे पारितोषिक देण्यात येते. जावेद आयकॉन, जावेद भाई आयकॉन टीम मधले यांना मॅन ऑफ the final मॅचचं पारितोषिक देण्यात येते. तर मी मतीनभाई एकता यांना विनंती करेल का त्यांनी हा पारितोषिक आपल्या हस्ते द्यावं.
या टुर्नामेंटमधील बेस्ट बॉलर हुजेफाभाई, आयकॉन टीम मधले हुजेफाभाई यांना बेस्ट बॉलर. शोएबभाई मनसूर, शोएबभाई वरती यायचं आहे. Best batsman of the series Nayab Shaikh यांना विन यांना विनंती आहे, नायाब शेख यांना पारितोषिक देण्यात येत आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. शोएबभाई बंशी यांना विनंती आहे की ते पारितोषिक आपल्या हस्ते द्यायचं. या या टुर्नामेंटमध्ये ज्यांनी चौथं पारितोषिक पारितोषिक विजय केला आहे, I C C cricket club, मी त्यांच्या कर्णधाराला विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. तृतीय पारितोषिक या ठिकाणी इम्रानभाई, मुजूभाई आणि नासिमभाई यांच्यातर्फे देण्यात येण्यात देण्यात आला आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हा पारितोषिक आपल्या हस्ते द्यावायचा आहे. तर या टुर्नामेंटमध्ये ज्यांनी तृतीय पारितोषिक घेतला आहे ती टीम आहे तुकार जहीरभाई देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन हे पारितोषिक आपल्या हस्ते द्यावं आहे. त्याच प्रकारे या टुर्नामेंटमध्ये डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि निसारभाई एनजी यांना विनंती करतो की प्रथम पारितोषिक त्यांनी आपल्या हस्ते द्यावं आहे. निसारभाई एनजी पुढे यावं.
लगा तू लगा पटकन.
तसंच या टुर्नामेंट पार पाडण्यामध्ये निसारभाई यांनी मोलाचं सहकार्य लाभलं आहे. मी निसारभाईंचे पण आभार व्यक्त करतो. त्याच प्रकारे आपला मोलाचा मौल्यवान वेळ देऊन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक तर सुधीरजी तांबे साहेब यांनी आपला मौल्यवान मौल्यवान वेळ देऊन आमच्या कार्यक्रमाची शान वाढवली. त्याबद्दल मी I C C circle तर्फे तसेच मंत्री फाउंडेशन आणि आरिफभाई फ्रेंड सर्कल तर्फे त्यांचे आभार.